नमस्कार, माझं नाव मेघना. आज Raajgad Techno Services तुमच्या समोर घेऊन आला आहे 1200 RT-HPW. आपल्यासोबत आहे श्रीकांत सर, जे तुम्हाला 1200 RT-HPW चं अनबॉक्सिंग करून दाखवतील.
हा पॅक बॉक्स येतो. या बॉक्समध्ये सक्शन पाईप हा 2 मीटर मिळतो आपल्याला सक्शनसाठी. याच्यामध्ये याचं युजर मॅन्युअल येतं, जे की ज्याच्यामध्ये पूर्ण ऑपरेटिंग मॅन्युअल आपल्याला दिलेलं आहे. याच्यासोबत हा 8 मीटर आउटलेट पाईप येतो, प्रेशर पाईप. याच्यासोबत एक शॉर्ट गन येते, प्लास्टिक गन प्रेशर वॉशरसाठी, जी ॲडजस्टेबल असते. समोरनं फिरवल्यानंतर याचा प्रेशर स्ट्रेट आणि फ्लॅट होतो. आणि ही आपल्याला याच्यामध्ये मिळते RT 1200 HPW high pressure washer. आणि याच्यासोबत आपल्याला याच्यामध्ये एक सक्शन बकेट फिल्टर येतं. हे बकेट फिल्टर आपल्याला याला सक्शन पाईपाला जोडायचं असतं.
अशा पद्धतीने मशीनचं अनबॉक्सिंग झालेलं आहे. मशीन सोबत आपल्याला येतो 7 मीटरचा हा होस पाईप, 2 मीटरचा सक्शन पाईप, प्लास्टिक गन आणि हे बकेट फिल्टर. आता हे जोडायचं कसं, ह्याचं असेंबल कसं करायचं हे श्रीकांत सर तुम्हाला दाखवतील.
याच्यामध्ये बकेट फिल्टर येतं आणि दोन ह्या बकेट फिल्टरसाठी पाईपला कनेक्ट करण्यासाठी दोन होस क्लिप देतात आपल्याला, एक मशीनसाठी आणि एक बकेट फिल्टरसाठी. हे आपण अशा प्रकारे कनेक्ट करू शकतो. याला होस क्लिप इथे लावून आपण याला स्क्रूड्रायव्हरने टाईट करून घ्यायचं. आणि तीच अपोजिटची बाजू, सेम बाजू आहे अपोजिट, त्याला पण अशीच होस क्लिप लावायची आणि जी मशीनच्या इनलेटला कनेक्ट करायची. हा येतो delivery outlet hose pipe, pressure pipe. हे पाण्यात टाकल्यानंतर आपण हा डिलिव्हरी पाईप जोडायचा असतो इथे. आणि दुसरी बाजू पण सेमच असती, ती पण आपण गनला अशी सेम ज्या प्रकारे मशीनला जोडली त्याच प्रकारे गनला पण हे अटॅच करू शकतो. हे सगळं कनेक्ट करून घेतल्यानंतर याला 6 अँपियरचा इलेक्ट्रिसिटी सिंगल फेज प्लग येतो, जो सिंगल फेजच्या प्लगमध्ये आपण 6 अँपियरच्या मध्ये लावून पॉवर सप्लाय मशीनला देऊ शकतो. त्याचा ऑन ऑफ करण्यासाठी इथं बटन दिलेलं आहे. फ्रंट साईडला ऑन होतं आणि बॅक साईडला ऑफ होतं.
अशा प्रकारे हिला आपण चालू करू शकतो.
1200 RT-HPW ही मशीनमध्ये 2 HPची मोटर असून त्याची पॉवर 1800 वॅट इतका आहे. ही मशीन साधारण 150 बार इतकं प्रेशर जनरेट करते. तर या मशीनचा फ्लो हा 12 LPM इतका आहे. मशीनच्या पुढच्या नोझलने तुम्ही प्रेशर ऍडजस्ट करू शकता. टेम्पो, ट्रॅक्टर, ट्रक क्लिनिंगसाठी किंवा गाई मशीनचा गोठा क्लिनिंग करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तसेच घरगुती गाड्या असतील त्या धुण्यासाठी तुम्ही या मशीनचा वापर करू शकता. सोलर पॅनल असतील ते क्लिनिंग करण्यासाठी सुद्धा तुम्ही ही मशीन यूज करू शकता. मशीन ही सिंगल फेज इलेक्ट्रिक सप्लायवरती वर्क करते.